अंतर्गत जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्या दोन हजार पंचवीस आज बावीस मे दोन हजार पंचवीस. आजची महत्वपूर्ण अपडेट, जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदलीची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. शिक्षकांच्या सार्वत्रिक बदल्यांचे पडघम बावीस मे नंतर प्रत्यक्ष प्रक्रियेस सुरुवात होणार आहेत. बघा, राज्यातील जिल्हा परिषद शाळांमधील प्राथमिक शिक्षकांचे दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी होणाऱ्या सर्वसाधारण बदल्यांचे पडघम वाजले आहेत. बावीस मे नंतर प्रत्यक्ष बदली प्रक्रिया सुरू होऊन बदल्यांसाठी सुधारित धोरण अठरा जून दोन हजार चोवीस नुसार तरतुदी विशेष संवर्ग एक, पती पत्नी एकत्रीकरण संवर्ग दोन, बदली हक्क प्राप्त अवघड क्षेत्र संवर्ग तीन, सर्वसाधारण क्षेत्र संवर्ग चार याप्रमाणे ज्या बदल्या या बदल्या होतील यासाठी शिक्षकांना बदलीसाठी पसंतीक्रम द्यावा लागेल. ही ही सर्व प्रक्रिया जून महिन्यात शाळा सुरू होण्यापूर्वी, हे बघा, शाळा सुरू होण्या सुरू होण्यापूर्वी पूर्ण केली जाईल असे नियोजन करण्यात आल्याचे सूत्रांनी सांगितले. उन्हाळी सुट्ट्या लागून काही अवधी उलटल्यानंतर आणि दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्ष सुरू होण्या होण्यास अवधी असला तरी बदल्याबाबत संभ्रमाचे बदल्याबाबत संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र आता बदली प्रक्रिया पुन्हा नव्याने चालू झाल्याने बदली पात्र व बदली हवी असलेल्या शिक्षकांच्या आशा पल्लवित झाल्या असून भरलेल्या पसंती क्रमानुसार आपल्याला कोणती मनजोगती शाळा मिळेल, म्हणजे मनासारखी जाग मनासारखी शाळा मिळेल याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. ग्रामविकास विभागांतर्गत राज्यातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांचे जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया ऑनलाईन राबवली जाते. यासाठी चोवीस एप्रिल पूर्वीचे सर्व शिक्षकांना आपली वैयक्तिक, शैक्षणिक व अन्य आवश्यक माहिती ऑनलाईन भरण्याबाबत आदेशित केलेले आदेशित केलेले होते. त्यानुसार शिक्षकांची त्यानुसार शिक्षकांनी बदली पोर्टलवर माहिती भरली होती. प्रत्येक जिल्ह्यात किती जागा रिक्त आहेत, किती जागा मंजूर आहेत, सध्या शाळेत किती शिक्षक कार्यरत आहेत या सर्व संबंधीची माहिती संबंधित विभागाकडे उपलब्ध झाली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हा जिल्हा अंतर्गत बदली संदर्भात खालीलप्रमाणे प्रक्रिया राबवली जाऊ शकते. बघा, बदलीपात्र शिक्षकांच्या राहिलेल्या काही जिल्ह्यांच्या याद्या. बघा, बदलीपात्र शिक्षकांच्या राहिलेल्या काही जिल्ह्यांच्या याद्या एक दोन दिवसात तयार होतील. वेळापत्रक व्हिन्सेस पोर्टलवर प्रसिद्ध होणार असून, बघा, जो हा जो वेळापत्रक आहे तो वेळापत्रक व्हिन्सेस पोर्टलवर प्रसिद्ध होणार असून त्यानुसार बदली प्रक्रिया विहित वेळेत पार पडेल. ग्रामविकास विभागाकडून बदली वेळापत्रक व्हिन्सेसला प्राप्त होईल व्हिन्सेसला प्राप्त होईल. बघा, ग्रामविकास विभागाकडून वेळापत्रक व्हिन्सेसला प्राप्त होईल. वेळापत्रक प्राप्त होताच ते व्हिन्सीच्या माध्यमातून प्रसिद्ध केले जाईल व सर्व शिक्षकांपर्यंत पोहोचवले जाईल. बदली वेळापत्रक निर्गमित होताच संवर्ग एक, संवर्ग दोन बाबत होकार किंवा नकार आणि पडताळणीची कार्यवाही सुरू होईल. रिक्त पदे माहिती भरणे. बघा, सध्या रिक्त पदे माहिती भरणे चालू आहे. एकोणीस ते बावीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत गट शिक्षणाधिकारी लॉग वर रिक्त पदांची माहिती भरण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. बावीस मे नंतर बदलीबाबतची पुढील प्रक्रिया तात्काळ सुरू होईल. दहा जून पूर्वी जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया पूर्ण करण्याचे नियोजन आहे. बघा, दहा जून पूर्वी बदली करण्याचे पूर्व नियोजन आहे. असे आहे वेळापत्रक व कालावधी. संवर्ग एक बदली प्रक्रिया कालावधी असणारे सात दिवस, संवर्ग दोन बदली प्रक्रिया कालावधी असणारे सहा दिवस, संवर्ग तीन बदली प्रक्रिया कालावधी असणारे सहा दिवस, संवर्ग चार बदली प्रक्रिया कालावधी असणारे सहा दिवस, विस्थापित शिक्षक विस्थापित शिक्षक प्रक्रिया राऊंड कालावधी असणारे सहा दिवस आणि अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे गरज भासल्यास. बघा, या ठिकाणी असे म्हटलेले बघा, खोटी माहिती व शिस्तभंगाची कारवाई. मागील वर्षी प्राथमिक शिक्षकांनी विशेष संवर्ग एक मध्ये जाण्यासाठी शक्कल लढवत दिव्यांग व घटस्फोटित प्रमाणपत्र सादर केले आहे. सोयीच्या बदलीचा लाभ घेतला. मात्र यावर्षी बदली प्रक्रियेमध्ये संवर्ग एक व संवर्ग दोन मधील एखाद्या शिक्षका शिक्षकाने खोटी व दिशाभूल करणारी माहिती भरून बदली करून घेतल्याने आढळल्यास त्याचे निलंबन व बडतर्फी करून त्यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्याच्या सूचना आहेत. या ठिकाणी बघा, असेच सांगितलेले आहे. माननीय राजेश हिवाळे साहेब, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ, छत्रपती संभाजीनगर यांनी असे सांगितले बघा, नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत असताना सर्व शिक्षकांना प्रतीक्षा असणारी बदली प्रक्रिया आगामी शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी पंधरा जूनच्या आत होईल असे वाटते. सोयीच्या ठिकाणी पदस्थापना मिळाल्यास चांगले काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. शिक्षक समाधानी असेल तर अध्यापनाचे काम चांगल्या पद्धतीने चालते. यासाठी बदल्या होणे आवश्यक आहे. आणि सर्वात चांगली आनंदाची बातमी म्हणजे आंतर जिल्हा बदलीसाठी या ठिकाणी काही या ठिकाणी माहिती आलेली ती माहिती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. आंतरजिल्हा बदली प्रक्रिया शिक्षकांचे रोस्टर पडताळणीच्या सूचना सर्व जिल्हा परिषद प्रशासनाला ग्रामविकास विभाग स्तरावरून ग्रामविकास विभाग स्तरावरून दिल्या असून जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेनंतर लगेच आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सुरू करण्याचे नियोजन आहे. त्याबाबतचे अधिकृत माहिती लवकरच मिळण्याची शक्यता आहे. बघा, जिल्हांतर्गत बदल्या पूर्ण झाल्यानंतर आंतरजिल्हा देखील आंतरजिल्हा बदल्या देखील होणार आहेत. आंतरजिल्हा बदल्या देखील शंभर टक्के होणार आहे. त्याची अधिकृत सूचना आर डी डी कडून म्हणजे ग्राम विकास विभागाकडून निघणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.